तयार झालेत आपले पौष्टिक ड्रायफ्रूटचे लाडू. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवते पौष्टिक लाडू. पौष्टिक लाडू बनवण्यासाठी आपल्याला इकडे सगळे ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. इकडे दोनशे ग्राम मी खजूर घेतलेला आहे, एक वाटी मी खोबऱ्याचा खीस घेतला आहे, एक वाटी मी काजू घेतलेले आहेत, एक पाऊण वाटी मी मनुका घेतला आहे आणि एक वाटी मी बदाम घेतलेत. पन्नास ग्राम मी मखाणा घेतलेला आहे आणि एक वाटी मी सूर्यफुलाचे बिया आहेत. तुमच्याकडे जे पण ड्रायफ्रूट्स असतील आणखीन तुम्ही घालू शकता. अंजीर, आणखीन बरेच काही ड्रायफ्रूट्स असतात तर ते तुम्ही घालू शकता. तर आता मी बनवायला सुरुवात करते. आता सगळ्यात आधी मी हे जे आहे ना काजू बदाम हे सगळं मी बारीक कट करून घेणार. इकडे मी काजू बदाम आणि सूर्यफुलाचे बिया मी हे बघा अशा अरद बोबड्या वाटून घेतलेल्या आहेत, चॉपरनी चॉप करून घेतलेल्या आहेत. खारीक आणि काय खारीक आणि मनुके मी कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तूप घालून मी मखाणे अगोदर भाजून घेणार, कारण मखाणे कसे ओलसर झालेले असतात ना, म्हणजे थोडेसे नरम असतात, तर आपण भाजून घेतले की ते कडक होतात. तर आता मी मखाणे भाजून घेतले. मखाण्याचे लाडू कंबरदुखी गुडघेदुखी दुखीवर मखाण्याचे लाडू कंबरदुखीवर उत्तम औषध आहे. मी नेहमी बनवते मखाण्याचे लाडू. मखाणे म्हणजे कमळाच्या बिया असतात, तर त्या प्रोसेस करून अशा भाजलेल्या म्हणजे भाजून घेतात आणि हे बघा या पद्धतीनं मखाणे म्हणून विकायला असतात. इकडे मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि आता त्याच्यावरती मी काजू बदाम आणि जी आपण पूड केली ना ती भाजून घेऊया. न करपवू देता सतत हलवत राहायचं आणि खरपूस भाजून घ्यायचं, त्यामुळे चवीला छान लागतं आणि टिकायला पण म्हणजे पंधरा वीस दिवस आरामात टिकतात. तर भाजणं महत्त्वाचं आहे. आत्ता घालते मी खोबऱ्याचा खीस, थोडासा भाजून घ्यायचा. आणि मखाण्याची पावडर मी मिक्सरवरती करून घेतलेली आहे, ती पण घालणार आहे. एकदम चुरचुरीत होते आणि लाडू छान लागतो. आता एक मी दोन मिनिटासाठी हे परतून घेणार आहे. एकदम मंद आचेवरती परतायचं, बिलकुल करपवू द्यायचं नाही, सतत हलवत राहायचं. परत एक चमचा मी तूप घालते, छान हलवून घेऊया आणि खरपूस भाजून घेऊया.
हे सगळं छान भाजून झालंय. मी आता खाली उतरवून घेते. परत मी इकडे एक चमचा तूप घातलेलं आहे. गाईचं साजूक तूप आहे, चवीला छान असतं. आत्ता घालते मी खजूर. खजुराच्या बिया काढून मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आपण ते छान हलवत राहायचं. खजूर चांगला पगळेपर्यंत आपल्याला हलवायचा आहे. इकडे खजूर मऊ झालेला आहे, पण मी गूळ थोडासा गूळ घालणार आहे एक वाटी, कारण मला लाडू थोडेसे गोड हवेत म्हणून मी गूळ घालणार आहे. बरीच लोक गूळ घालत नाहीत, पण मी घालते, कारण गुळामुळे आपण जे ड्रायफ्रूट्स घातलेच ना ते खूप गोड आणि छान लागतात. तर थोडासा गूळ घातलेला आहे एक वाटीभर आणि आता मी ते छान मिक्स करून घेते. गूळ घालण्याचं आणखीन एक कारण आहे, मखाणे जे असतात ना ते मखाण्याला चव नसते, खूप बेचव असतात. तर मखाणे थोडेसे आपण गोड केले ना, म्हणजे आपण हे लाडू गोड केले ना, तर त्यातली मखाण्याची पावडर ना एकदम चविष्ट होते. त्यासाठी थोडासा गूळ घालायचा. आता या मिश्रणामध्ये आपण जी पावडर केली ना ड्रायफ्रूट पावडर, ती घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे थोडंसं जड जातं मिक्स करायला, कारण हे गूळ आणि आपण हे घातले ना खारकेचं, म्हणजे गूळ आणि खजुराचं मिश्रण थोडंसं घट्ट असतं, त्यामुळं हलवायला थोडंसं जड जातं. थोडासा जोर लावूनच हलवा. आता इकडे मी सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि मिश्रण थोडंसं थंड झालं की लाडू वळणार आहे. हे सगळे ड्रायफ्रूटचं मिश्रण आहे ना मी थंड करून घेतलेलं आहे आणि हे बघा असं बाइंडिंग झालेलं आहे, कारण आपण गूळ आणि खजूर घातलेला आहे त्यामुळे आपोआपच ते बाइंडिंग होतं आणि चवीला खूप छान लागतं. फक्त एक काळजी घ्या, ड्रायफ्रूट्स थोडेसे छोटे छोटे कट करा आणि खरपूस भाजून घ्या. म्हणजे समजा तुमचे एक महिनाभर टिकतात, असेही टिकतात, आपण तुपात ठेवलेले असतात त्यामुळं टिकतात. पहिली गोष्ट हे महिनाभर टिकतच नाहीत, लगेच खाल्ले जातात त्यामुळं. पण एखाद्याला जास्त बनवायचे असतील तर व्यवस्थित भाजणं हे महत्त्वाचं आहे. आता मी याचे छोटे छोटे लाडू बनवणार आहे, मोठे नाही, कारण हा एकदम मोठा लाडू खायचा नाही आहे, छोटे छोटेच खायचे आहे. बघा या पद्धतीने छोटे बनवून घेणार आहे. एवढे खूप झाले. तिळाचा लाडू बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा. तर आता मी सगळे लाडू असे बनवून घेते. इकडे सगळे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि बघा खूप छान झालेले आहेत. जवळजवळ तीन पाव मिठाई तयार झालेली आहे, घरच्या घरी स्वस्त आणि मस्त. तुम्हीही बनवा आणि लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.